आज ना ब्रेड खायची खूप इच्छा झालेली, मग चला म्हटलं सगळ्यांसाठी छान असं ना ब्रेड आणि चहा खावं. तर मुलांना पण खायचं होता, चला म्हटलं आता कधीतरी असं ना बेकरीचं आयटम खायला ना खूप मज्जा येते. तर सारखं सारखं काही माझ्याकडं नसतं, मग कधीतरी आणलं ना तर आम्ही सगळे मिळून एन्जॉय करत असतो. तर चहा मांडून घेतला छान असा सगळ्यांना, आणि ब्रेड म्हटलं की खूप सारा चहा लागतो, एक एक पेला म्हटलं तरी चालेल. तर छान असा ना सगळ्यांसाठी चहा मांडला आणि किचनवरती छान अशी ना नवीन शेगडी लावली होती. खूप छान असा माझा किचन दिसत होता, नवीन शेगडी जोडली होती मी, तर नवी खूप छान होती, पण म्हटलं चला गिफ्ट भेटलंय ना तर ती लावूनच घेतली पाहिजे. तर छान असं ना नवीन गॅसवरती अजून मी काही अजून त्याचं उद्घाटन केलं नव्हतं, तर पूजा वगैरे करून मी ना छान अशी त्याची ना उद्घाटन करणार होते. तर गॅसची पूजा वगैरे केली आणि छान अशी गॅसवर नवीन गॅसवरती मी पनीरची भाजी केली, खूप छान टेस्टी झाली होती. तर चला म्हटलं आज ना नवीन गॅस जोडलाय तर सगळ्यांसोबत सांगावं. तर पनीरची भाजी करता करता काय खूप मोठा कुटाणा झाला. मी पनीरच्या भाजीचा ना मसाल्याची पुडी फोडता फोडता पूर्ण असं ना पूर्ण मसाल्याची पुडीच फुटून पूर्ण घरामध्ये झाली. चला कधीतरी असं होतच असतं. तर नवीन गॅस पूर्ण पुसून काढला, तर छान असं सगळीकडे ना त्याचा ना मसाला उडला होता, मग छान असा पुसून काढला. पूजा वगैरे करूनच मी त्याच्यावरती ना पनीरची भाजी केली होती. आणि जुना गॅस असा बॉक्समध्ये भरून ठेवला. चला म्हटलं कधीतरी ना असं जास्तीचा स्वयंपाक वगैरे सणासुदीला म्हणजे नाही का जास्तीचा स्वयंपाक लागतो तेव्हा ना जोडता येईल. मग छान असा क्लीन करून त्याला ना बॉक्समध्ये पॅक करून ठेवा म्हटलं. आणि खूप सारी कोथिंबीर आणली होती शेतामधून, ते ती ना अशी निवडून बॉक्समध्ये भरून ठेवा म्हटलं, कारण ना पावसाचं वातावरण आहे सगळीकडं, मग ना कोथिंबीर खूप अशी ना खराब होते, मग फॅनमध्ये फॅनच्या खाली ठेवलेली सुकायला आणि ती मग बॉक्समध्ये भरून ठेवायची होती. असा किचन दिसत होता नवीन गॅसचा, खूप छान वाटत होतं. आणि सगळ्यांसाठी चहा गाळला आणि सगळ्यांनी मिळून ना छान असा ब्रेडचा एन्जॉय घेतला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तो सगळ्यांना बाय.